LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
पलूस तालुक्यातील तेहतीस गावांचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत आज पलूस तहसील कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहात पार पडले. यावेळी उपजिल्हाधिकारी तथा पर्यवेक्षक अधिकारी स्नेहल कनिचे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार दीप्ती रिठे, निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर यांनी यशस्वीरित्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडले. यावेळी सुप्रिया खांबे पोरे यांचेही सहकार्य लाभले. सर्व प्रक्रिया शांततेत पार पाडण्यात प्रशासनाला यश आले. तुपारी, खंडोबाची वाडी आणि भिलवडी स्टेशन येथील काही कार्यकर्त्यांनी हरकत घेतली, परंतु त्यांच्या शंकेचे समाधान तात्काळ करण्यात आले. तालुक्यातील सर्वात मोठं गाव असणाऱ्या कुंडलचे सरपंच पदाचे आरक्षण सर्वसाधारण स्त्रीकरिता राखीव, बांबवडे, आंधळी, घोगाव ही गावे देखील सर्वसाधारण स्त्रीकरिता राखीव झालेत. तसेच तुपारी, नागराळे, दुधोंडी ही संवेदनशील गावे सर्वसाधारणकरिता राखीव झाल्याने पलूस तालुक्यात चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. सरपंच आरक्षण आणि गावे पुढीलप्रमाणे: अनुसूचित जाती स्त्री राखीव करिता सावंतपूर, आमनापूर, त्याचबरोबर अनुसूचित जाती सर्वसाधारण करिता दोन जागा पुंदी, वसगडे ही गावे आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या एकूण नऊ जागांपैकी नागठाणे, दह्यारी, तावदरवाडी, सुखवाडी, चोपडेवाडी येथे स्त्री राखीव आरक्षण मिळाले असून भिलवडी, रामानंदनगर, बुर्ली, राडेवाडी येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण असे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले. त्याचबरोबर सर्वसाधारणकरिता माळवाडी, तुपारी, अंकलखोप, दुधोंडी, विठ्ठलवाडी, भिलवडी स्टेशन, नागराळे, ब्रह्मनाळ, बुरुंगवाडी, मोराळे ही गावे आरक्षित झाली असून घोगाव, खटाव, सांडगेवाडी, आंधळी, बांबवडे, कुंडल, हजारवाडी, खंडोबाचीवाडी, सूर्यगाव, पुंदीवाडी ही गावे सर्वसाधारण स्त्री सरपंचपदकरिता राखीव झालेत. यावेळी सर्व मंडल अधिकारी, तलाठी, महसूलचा स्टाफ तसेच पलूस तालुक्यातील सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
संध्याकाळी ते आरक्षणाचं आपल्याला संख्या आलेली आहे. तिसरं म्हणजे ना नागरिकांचा मागास प्रवर्ग, याच्यामध्ये आपल्याला टोटल नऊ जागा नामा प्रवर्गासाठी आहेत आणि त्यातील महिलांसाठी आहेत त्या पाच आहेत. उर्वरित आहेत त्या सर्वसाधारण वीस जागा आणि त्यापैकी महिलांसाठी आहेत दहा जागा. तर या तेहतीस ग्रामपंचायतीपैकी या ग्रामपंचायतीसाठी आज आपण सरपंच आरक्षण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सुरुवात करूया. याच्या कायदेशीर तरतुदी आहेत. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील सरपंच उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट मध्ये तरतुदी केलेल्या आहेत. यामध्ये या नियमानुसार नियम दोन अ मध्ये आणि नियम तीन चार पाच सहा मध्ये आपल्याला यानुसार सरपंचाची पदे आरक्षित करावी लागतात. तर नेक्स्ट. याच्यामध्ये आपले टप्पे आहेत. सर्वप्रथम आपण अनुसूचित जाती, त्यानंतर अनुसूचित जाती आणि महिला यांच्यासाठी आपण सरपंच पद आरक्षित करत असतो. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती, पण आपल्याकडे माहीत नसल्या कारणाने आपण तिसऱ्यांदा आपण मागास प्रवर्गातील महिला, त्यानंतर सर्वसाधारण स्त्रिया आणि नंतर सर्वसाधारण अशा पद्धतीने हे टप्पे असणार आहेत. तर त्यातील पहिल्यांदा आपण सुरुवात करणार आहोत अनुसूचित जाती प्रवर्ग. आता आपल्याला हे माहिती आहे की अनुसूचित जाती आणि जमाती यांचं आरक्षण ठरवताना लोकसंख्या, अनुसूचित जाती आणि जमातीची लोकसंख्या या ठिकाणी धरली जाते. तर याच्यामध्ये अनुसूचित जातीचा प्रवर्गाचा आपण जेव्हा आरक्षण काढणार आहोत त्यावेळेला अशा तरतुदीनुसार अशा सूचना असतात की आपण अनुसूचित जाती आपल्या तेहतीस ग्रामपंचायती अशा आहेत त्या अशा पद्धतीने क्रमाने लावून घ्यायच्या उतरत्या क्रमाने की सगळ्यात वरती आपल्याला अनुसूचित जातीची सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारी ग्रामपंचायत घ्यावी लागेल. असे टक्केवारी, लोकसंख्येची टक्केवारी काढून आपण उतर उतरत्या क्रमाने ग्रामपंचायतीची यादी तयार करून घेतो. आपली यादी तयार. अशा पद्धतीने बघा, आपण ही एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून एकोणीसशे वीस सालापर्यंत जे कालावधीमध्ये आरक्षण सोडतीचे कार्यक्रम पूर्वी झालेला आहे आणि जसं आरक्षण पडलेलं आहे त्या पद्धतीने आपण हे आरक्षण नमूद करून आणि लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार आपण ग्रामपंचायतीची यादी तयार केली. ठीक आहे. त्या यादीनंतर आपण एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार वीस पर्यंत.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.